वर्ष दाखव शेत तुझा.
बघा, आमचा किती मोठा शेत आहे. तुमचा आहे का? कमेंटमध्ये सांगा.
वर्ष, तू काला आले शेतावर? वा.
<laughs>
हां, तू शेतान घाण टाकायला आले का घाण काढायला आले शेतातून?
कारवाला आल्या, पण आता विषय बदलला.
गप लागल. उचल. आमचा शेतावरचा छोटासा घर आता लॉक आहे. पप्पाकडे चावी आहे. बघू शकता आतमधील काय आहे. संजय पाटीलचे आंबे.
पप्पा, इकडं का दोन दोन तुकडे आले.
करच तोडला कोणी.
Hello guys, welcome to new blog. कैसे आप सभी लोग? मोबाइल फोड़ देंगे. ये देखो, हमारा कितना बड़ा साथ है, देखो.
वो तो इसके पहले भी बोला था, और कुछ आगे तो बोलेगा क्या नहीं? फिर प्रियंश कैसा बोलता है?
बहुत अच्छा बोलता है.
तू क्या बोलता है?
मैं बोलता हूँ क्या, कितना बड़ा साथ है और
बस, याच्या पुढे का बोलतं का ना दुसरा?
बोलता हूँ ना.
हं?
ये देखो.
तू शेतावर, तुला तुझी काय इच्छा आहे याच्या पुढे? तू शेतावर येणार का ना? शेत लावणार का ना? काय वाटतं तुला?
येईन.
हं? इकडे इकडे बोल, इकडे बघून बोल. शेत लावणार का ना लावणार?
लावणार, मोठा झाल्यावर.
लातीकडे नको जाऊ, चावल काय.
आमचे
हां.
या मोठ्याशा शेतात किती मोठ्या मोठ्या चंबोऱ्या असतील आणि आवर भात बाबा खायला वर्ष जाईल तरी संपणार ना.
मग संपतं कसा?
संपतो.
दरवर्षी तर लावतं, संपतं कसा मग?
संपतो.
कसं संपतं मग?
खाऊन खाऊन वर्षा.
मग तूच तर बोलतो संपणार नाही.
मग संपणार तर ना, तर वरती कुठे?